सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विश्वास, सर्वसामान्य गोरगरीब जनतेचा विश्वास हा शिवाजीदादा आढळराव पाटलांवरती आहे. मग त्यांना उमेदवार कुठून मिळतात साहेब? उमेदवार कुठून जरी मिळाली, सर्वसामान्य जनता आज बोलायला लागलेली आहेत. जे 70-70, 80-80 वयाचे जे आपले जे ज्येष्ठ नागरिक आहेत तालुक्यातले म्हणा किंवा शिरूर लोकसभा मतदारसंघातले, ती लोक बोलायला लागलीत की आम्ही पस्तावलोय, आम्ही पस्तावलोय मतदान करून, ह्या गड्याचं काही काम राहिलं नाही, हा फक्त बोलघेवडा बोलतो, टीव्हीवर बोलतो, चॅनेलवर बोलतो. ठीक आहे, तुम्ही संभाजी महाराजांचा खरा इतिहास जनतेपुढे आणला, परंतु सर्वसामान्य लोकांची अपेक्षा तुम्ही पूर्ण केल्यात का साहेब? माझं मी छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो. माझं नारायणगावपासून हाकेच्या अंतरावरती धनगड म्हणून गाव आहे, त्या गावचा मी सरपंच म्हणून गेले 15 वर्ष झाले मी काम करतोय. आमच्या गावातली देवस्थानची ट्रस्ट असेल, आमची ग्रामपंचायत असेल, अनेक वेळा खासदार अमोल कोल्ह्यांच्या ऑफिसमध्ये गेली, अक्षरशः उमरे झिजवले, एकही रुपयाचा निधी त्यांनी आम्हाला आमच्या गावासाठी उपलब्ध करून दिला नाही. परंतु कम्पॅरेटिव्हली जर आपण बघितलं, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी डायनामिक खासदार, ते आता खासदार आहेत का? तर नाही, ते शिवसेनेचे उपनेते आहेत. त्यांनी प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये, वस्त्यांमध्ये का जे खरोखर जे विकासाच्या दृष्टीने जी पाठीमागे जी पडलेली गाव आहेत त्या गावांना विकास निधी देण्याचं प्राधान्य काम केलं. माझ्यासारख्या धनगडसारख्या छोट्याशा गावामध्ये आज 40-50 लाखाची कामं त्यांच्या माध्यमातून चाललेली आहेत. मग एवढं जर तो माणूस काम करू शकतो पराभव होऊन सुद्धा, आणि आम्ही त्यांचा पराभव साहेब मान्यच करत नाही, कारण ज्या पद्धतीनं शिवाजीदादांचं काम या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये राहिलेलं आहे, पायाला भिंगरी लावून आजही तुम्ही बघा की शिवाजीदादा हा प्रत्येक बांधावरती, शेतकऱ्याच्या बांधावरती गेलेला आहे, प्रत्येक गावातल्या वस्तीपर्यंत गेलेला आहे, प्रत्येक गावापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. म्हणून सर्वसामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी, प्रत्येक गावागावात विकासाची गंगा आणण्यासाठी आम्हाला बोल घेवडा खासदार नकोय, तर आम्हाला काम करणारा खासदार पाहिजे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर डॉक्टर अमोल कोल्हे शरद पवारांच्या सोबत गेले, शेतकऱ्यांचे प्रश्न हिरिरीनं मांडतायत, सभागृहामध्ये त्यांचे टोलेजंग भाषणं होत आहेत, त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळतोय.
सर, भाषणं करणं आणि त्याच्यावरती कारवाई होणं किंवा आपल्या त्याच्यावरती इम्प्लिमेंटेशन होणं ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. जसे भाषणं प्रभावीपणे भाषणं करून तुम्ही कुठला प्रश्न मार्गी लावलेत तुम्ही सांगाव ना. मी तुम्हाला सांगतो वाणी साहेब, अगदी जबाबदारीने सांगतो, हे जे काय बायपासचे जे प्रश्न होते अजून एक वाहतूक कोंडी तशीच आहे चाकणची, तुम्ही पहा आजही तुम्ही गुगल मॅपवरती बघा, इथून तुम्ही पुणे टाका किंवा चाकण टाका, अजूनही तीच वाहतूक कोंडी तशीच आहे, तशीच आहे. पुण्याला जो वेळ तुम्ही जे वल्गना केल्या मोठ्या मोठ्या की आम्ही बायपासेस करू, बायपास आम्ही सुरू करू, त्याच्यामध्ये त्या खोल्यामध्ये जायचं नाही. परंतु आज जेवढा वेळ आपल्याला पुण्याला जायला लागतोय सर्वसामान्य नागरिकाला इथल्या जुन्नर आंबेगाव खेडच्या, तेवढाच वेळ तेव्हा देखील लागत होता. मग तुम्ही काय केलंय, जे बायपासेस आळेफाटा बायपास असेल, कळंबचा नारायणगाव बायपास असेल, कळंबचा बायपास असेल, खेडचा बायपास असेल किंवा मंचरचा बायपास असेल, हे बायपासेस ऑलरेडी शिवाजीराव आढळराव पाटील खासदार असताना नितीन गडकरी ज्यावेळेस केंद्रीय दळणवळण मंत्री होते त्याच वेळेस ते मंजूर होते, त्याच वेळेस टेंडर निघाली होती. तुम्ही केले काय वेगळं? तुम्ही काही केलेलं नाही साहेब. तुम्ही लोकांच्या फक्त डोळ्यामध्ये धुळफेक केलेली आहे. फक्त मोठी मोठी भाषणं दिली. भाषणं देऊन साहेब विकास होत नाही, पोटं भरत नाहीत लोकांची.
सध्या
कुठं रोजगार निर्मिती केली? तुम्ही बोलता रोजगार निर्मिती झाली पाहिजे. तुम्ही एक मला सिंगल माणूस दाखवा तुम्ही रोजगार मेळावा घेतलाय. घेतला का तुम्ही कोण रोजगार मेळावा? नाही घेतले. तुम्ही काय केले? तुमच्या कार्यक्रमाचे शो केले, पण तुम्ही रोजगार मेळावा घेतला? बिलकुल नाही. खूप काय केले काय महिलांसाठी? तुम्ही महिलांचे प्रश्न मांडता, कुठल्या महिलांसाठी तुम्ही मेळावा घेतले? महिलांच्या विकासाच्या दृष्टीने तुम्ही कुठले मेळावे घेतले? तर एकही सिंगल मेळावा घेतला नाही. फक्त तुम्हाला खासदारकी पाहिजे, मोठे मोठे भाषणं करायची, त्याचा तुम्हाला कुठे वापर करायचा आम्हाला माहित नाही. परंतु तुम्ही एक चांगले कलाकार आहात, चांगले तुम्ही नाटककार आहात, तुम्ही सेलिब्रिटी म्हणून तुम्ही अतिशय तुमच्या जागी योग्य आहात. परंतु सर्वसामान्य जनतेला काम करणारा माणूस पाहिजे आणि काम करणारा माणूस म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील. 5 वर्ष दिसले तर आता कुठे आघाडीला आम्हाला दिसणार आहेत? आणि दिसले तर दिसून दिसून कोण दिसणार आहेत? एक नाही नाही, असं काही नाहीये.
मला दिसणार नाहीच आहे.
आम्ही रोज नारायणगावमध्ये येणारे माणसं आहेत. आम्ही उठणं बसणं आमचं नारायणगावमध्ये आहे, इथं सुद्धा दिसत नाहीत. तर माझं एक म्हणणं आहे, शिवाजीदादांची उमेदवारी फक्त उमेदवारीची घोषणा औपचारिकता बाकी आहे. परंतु जसा शिवाजीदादांचा पराभव 2000 याच्या पाठीमागच्या निवडणुकीमध्ये झाला होता 19च्या, त्या दिवसापासून सेकंड डे पासून त्यांनी अमोल कोल्हेंचं अभिनंदन केलं. अमोलजी कोल्हे आपलं अभिनंदन, आपण खासदार झालात. शिरूर लोकसभा मतदारसंघातले सर्वसामान्यांचे प्रश्न तुम्ही मांडाल आणि ते मार्गी लावाल अशा साहेबांनी शुभेच्छा दिल्या. आणि त्या दिवसापासून जनतेच्या कायम सुखदुःखामध्ये जाणारा, जनतेच्या विकासासाठी झटणारा, कोरोनामध्ये लोकांना वाऱ्यावरती न सोडणारा शिवाजीदादा आढळराव पाटलांनी त्याच वेळेसला चंग बांधला होता की माझ्यामधले ज्या काही कमतरता आहेत त्या मी पूर्वपरे करणार, लोकांपर्यंत जाणार. शिवाजीदादांनी त्यांची उमेदवारीची घोषणा त्याच वेळेसला केली, 2019ला पराभव झाला तेव्हाच. आता फक्त औपचारिकता बाकी आहे. ह्या शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी अजितदादा पवार ह्या गटामध्ये आलेले आहेत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.